नमस्कार, tv6 Marathi YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की आपल्याला पीक विमा कधी मिळेल. तर बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. आता नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झालेला आहे ते आपण बघणार आहोत. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबद्दल काय महत्त्वाच्या सूचना आहे ते देखील आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा, चेक करा तुमचे खाते. तर बघा, इथे काय सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो पीक विमा आहे तो जमा झालेला आहे. आता तुम्हाला तुमचे खाते चेक करायचे आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती ते आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. तर बघा, आता शेतकरी हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मात्र नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल आणि अनिश्चित पावसामुळे शेतकऱ्यांचे जीवन हे नेहमीच अनिश्चिततेने भरलेले असते. या पार्श्वभूमीवर सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. पीक विमा योजना. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे संरक्षण मिळणार आहे आणि त्यांच्या जीवनात एक नवीन आशा निर्माण होणार आहे. तर बघा, आता पीक विमा जी कंपनी आहे, आता त्या पीक विम्याची नेमकी याबद्दल काय भूमिका आहे ते आता आपण बघूया. आणि त्यानंतर कधी पीक विमा जमा होणार आहे आणि कोणत्या खात्यामध्ये पीक विमा, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना विमा देण्यास फारसा उत्सुक नव्हत्या. तर बघा, सुरुवातीला काय झालं की ज्या पीक विमा कंपनी आहे या कंपनी शेतकऱ्यांना जो विमा आहे तो देण्यास फार उत्सुक नव्हत्या. मात्र कालांतराने त्यांचा दृष्टिकोन बदलला आणि आता ते शेतकऱ्यांना आगाऊ विमा देण्यास तयार झालेले आहे. तर बघा, त्यानंतर काय झालेलं आहे, कारण कालांतराने त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो बदलला आहे आणि आता ते शेतकऱ्यांना जो पीक विमा आहे तो देण्यास तयार झालेले आहेत. विशेषतः ज्या भागात 21 दिवसांपेक्षा जास्त पाऊस पडला आहे तेथील शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा असा पॉईंट इथे सांगितलेला आहे की ज्या भागामध्ये 21 दिवसांपेक्षा जास्त पाऊस पडला आहे तेथील शेतकऱ्यांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर आता पीक रकमेचे वितरण, आता आपण वितरणाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. बघा, जिल्हाधिकारी कार्यालयाने या योजनेची अंमलबजावणी सुरू केली असून आतापर्यंत 3 लाख शेतकऱ्यांना विमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. तर बघा, याची पीक विम्याची जी योजनेची जी अंमलबजावणी ही कुठून होती की जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, कलेक्टर ऑफिस आहे, तिथून या योजनेची अंमलबजावणी होते. आणि आतापर्यंत जवळजवळ ते 3 लाख शेतकरी आहे, अशा 3 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची जी रक्कम आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये विमा रकमेच्या 25% रक्कम थेट जमा करण्यात आलेली आहे. तर बघा, प्रत्येक जे पात्र शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे 25% रक्कम आहे पीक विम्याची ती जमा करण्यात आलेली आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि पिकांच्या नुकसानीमुळे कृषी विभागाने विमा रक्कम त्वरित वितरित करण्याचे आदेश दिलेले आहे. तर बघा, यावर्षी काय झालेलं आहे की पाऊस निरंतर चालूच राहिला, पाऊस बंदच झाला नाही मधात. यामुळे काय झालेले की पिकांचे नुकसान झाले, खूप नुकसान झाले. त्यामुळे कृषी विभागाने काय केलेले आहे की जी विमा रक्कम आहे ही त्वरित वितरित करण्याचे जे आदेश आहे ते दिलेले आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हानही आले आहेत. बघा, पण काय झालेले आहे की या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हान आले आहे, काही संकट आलेले आहे. विमा रकमेचा योग्य वापर होत नसल्याच्या तक्रारी समोर येत आहे. तर बघा, जी पीक विमा रक्कम आहे या रकमेचा योग्य प्रकारे वापर होत नसल्याचे अशी तक्रार आली आहे. काही भागात शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळण्यास विलंब होत आहे. या समस्यावर मात्र मात करण्यासाठी सरकार आणि प्रशासन यंत्रणा सतत प्रयत्नशील आहे. तर बघा, काही भागामध्ये काय झालेलं आहे की शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम आहे जी मिळण्यास उशीर होत आहे, विलंब होत आहे. मात्र या समस्यावर मात करण्यासाठी सरकार आणि जे प्रशासन आहे, जे जिल्हा प्रशासन आहे, ही यंत्रणा आता प्रयत्नशील झालेली आहेत. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या नेमक्या अशा सूचना कोणत्या आहे ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, जी पहिली सूचना आहे ती शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची नियमित तपासणी करायची आहे. तर बघा, शेतकऱ्यांनी काय करायचे, जी ज्यांचं जे बँक अकाउंट आहे हे नियमित चेक करायचं राहायचं आहे. दर 15 दिवसाला हो किंवा महिन्याला हो, तुमचं बँक खाते तुम्हाला चेक करायचं आहे. विमा रक्कम जमा न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. तर बघा, जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली नाही तर तुम्हाला काय करायचे, थेट जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे या जिल्हाधिकारी कार्यालयाशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. विम्याच्या कागदपत्रांची योग्य नोंद करून ठेवायची आहे. त्यानंतर स्थानिक कृषी अधिकाऱ्यांशी संपर्कात राहायचं आहे. बघा, जे तुमचे स्थानिक जिथले कृषी अधिकारी आहे त्या कृषी अधिकाऱ्यांचे नेहमी तुम्हाला संपर्कात राहायचं आहे. त्यानंतर या योजनेचे दूरगामी परिणाम काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, या पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे होत आहेत. बघा, पीक विम्यामुळे काय होत आहे की खूप जे शेतकरी आहे असे शेतकऱ्यांना फायदा होत आहे. नंबर 1, आर्थिक सुरक्षितता, त्यानंतर नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण, त्यानंतर शेती व्यवसायात स्थिरता, त्यानंतर कर्जबाजारीपणापासून मुक्तता, त्यानंतर शेतीतील गुंतवणुकीस प्रोत्साहनसुद्धा त्यांना मिळत आहे. बघा, या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे भविष्यात अधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेतील अशी अपेक्षा आहे. तर बघा, या योजनेच्या यशस्वी जी अंमलबजावणी आहे या अंमलबजावणीमुळे भविष्यात जे अधिक शेतकरी आहे, जे जास्त शेतकरी आहे आता या योजनेचा लाभ घेतील अशी एक अपेक्षा आहे. सरकार देखील या योजनेत सुधारणा करून ती अधिक प्रभावी बनवण्याच्या दिशेने काम करत आहे. यामुळे भारतीय शेती क्षेत्र अधिक बळकट होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल. तर बघा, यामुळे काय होणार आहे की जे भारतातील जे शेती क्षेत्र आहे यामुळे अधिक बळकट होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान हे उंचावेल. त्यानंतर पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक वरदानच ठरली आहे. तर बघा, जी पीक विमा योजना आहे ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. एका रुपयात मिळणारे हे संरक्षण कवच शेतकऱ्यांच्या आयुष्यात नवीन आशा घेऊन आलेले आहे. तर बघा, आता काय होत आहे की आपल्याला 1 रुपयात पीक विमा भरला जात आहे आणि यामुळे काय होतं की जे शेतकरी आहे हे संरक्षण कवच शेतकऱ्यांच्या आयुष्यात नवीन जी आशा आहे ती घेऊन येत आहे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि शेतकरी यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. तर बघा, या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी जे सरकार आहे आणि जे प्रशासन आहे, जिल्हा प्रशासन आणि शेतकरी यांच्यात काय होतं आहे, समन्वय असणे आवश्यक आहे. जेव्हा एखादी योजना इतक्या मोठ्या प्रमाणात राबवली जाते तेव्हा काही आव्हाने येणे स्वाभाविक आहे. तर बघा, काय होतं की जेव्हा एखादी योजना इतक्या मोठ्या प्रमाणात राबवली जाते त्यामुळे काय होतं की काही आव्हाने, काही संकट येणे हे स्वाभाविक असतात. तर आता नेमके या योजनेचे वैशिष्ट्य काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, या वर्षीच्या खरीप हंगामात एक अभूतपूर्व घटना घडली. केवळ 1 रुपयात या नाममात्र शुल्कात शेतकऱ्यांना पीक विमा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा, यावर्षी काय झालं की जे खरीप हंगाम आहे या खरीप हंगामात एक अभूतपूर्व घटना घडली आहे. केवळ 1 रुपयात या नाममात्र शुल्कात शेतकऱ्यांना पीक विमा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ही योजना इतकी लोकप्रिय ठरली की तब्बल 171 लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर बघा, ही योजना इतकी लोकप्रिय ठरलेली आहे की यामुळे काय झालेले आहे की तब्बल जे 1,71,000 शेतकरी जे आहे या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. या योजनेसाठी सरकारने 1700 कोटी 73 लाख रुपयांची तरतूद केलेली आहे. तर बघा, या योजनेसाठी सरकारने काय केलेलं आहे की जवळजवळ जे 1700 कोटी आहे रुपयांची तरतूद सरकारने यासाठी केलेली आहे, जी शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी वापरली जाणार आहे. ही जी रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी ही रक्कम वापरली जाणार आहे. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर तुमच्या काही समस्या असतील या पीक विम्याबद्दल तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या कमेंटचा मी पूर्णपणे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला भेटूया एका पुढच्या नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.